Hanuman जन्मोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, अगदी मनापासून शुभेच्छा. तर चला, हनुमान जन्मोत्सवाचा उपवास आहे आम्हाला सर्वांना आहे, तुम्हालासुद्धा असेलच. तर इथे मी शिंगाड्याच्या पिठाचा जो हलवा बनवतात तो मी पहिल्यांदा बनवला आणि खरंच इतका टेस्टी झालेला खूपच. तर व्हिडिओ केलीच होती, तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. तर इथे एक वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आणि एक वाटी दूध घेतलेलं, एक वाटी गूळ घेतलेलं, म्हणजे एक वाटीच्या हिशोबाने सगळं घेतलेलं.
एक वाटी पाणी.
आणि ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार, गूळसुद्धा आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. छान अशी कढईमध्ये तूप गरम करायला घेतलं, त्यामध्ये शिंगाड्याचं पीठ घातलं आणि ते छान असं भाजून घेतलं. एकीकडे दूध आणि पाण्याचं मिश्रण गरम करून घेतलेलं होतं. शिंगाड्याचं पीठ छान भाजून झाल्यानंतर आहे ना, त्याला असं तूप सुटेपर्यंत भाजायचं. मंद गॅसवरच भाजलेलं आहे, कारण पटकन करपण्याची शक्यता असते. आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स वगैरे घालून छान एकजीव करून घ्यायचं. गूळ घालायचा. गूळ घातल्यानंतर तोसुद्धा असं वितळेपर्यंत छान अशा गुठळ्या न होऊ देता परतवतच राहायचं. मस्त असं दूध आणि पाण्याचं मिश्रण घालून घेतलं. त्यानंतर पाहू शकता एक वाफ काढण्यासाठी छान जमवून ठेवलं आणि त्यावर तुपाची धार सोडली. मस्त असं झाकण ठेवलं. एक 2 ते 3 मिनटं वाफ काढून घेतली आणि चिकट झालेलं टेन्शन आलं तर घरातल्यांना आवडतं की नाही, कारण फर्स्ट टाईम बनवलेलं. पण थंड झाल्यानंतर इतका छान आणि टेस्टी झालेला ना, खरंच खूप छान. ही पहा अशी उपवासाची थाळी होती आमची. आवडल्यास.